आपण पाहत आहात national circle news.
Castribe one विभाग कर्मचारी संघटना वनवृत्त यवतमाळची सभा पांढरकवडा उपवनसंरक्षक किरण जगताप यांच्या उपस्थित घेण्यात आली. या सभेत प्रामुख्याने वनरक्षक वनपाल यांना बक्षीखंड 2च्या वेतन श्रेणीप्रमाणे थकबाकी देणे, दुय्यम सेवा पुस्तिका, सेवानिवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्याची पेन्शन केस तयार करणे आदीबाबत चर्चा व मार्गदर्शन करण्यात आले व इतर अडचणी सोडविण्याचेही अधिकाऱ्यांनी यावेळी आश्वासन दिले. सभेचे प्रास्ताविक कास्ट्राईब वनविभाग कर्मचारी संघटना यवतमाळ वनवृत्ताचे अध्यक्ष सुभाष मनवर यांनी केले. उपाध्यक्ष सागर सलामे यांनी सूत्रसंचालन केले, तर पांढरकवडा शाखा अध्यक्ष सुरेश मुडाले यांनी आभार मानले. या सभेला कार्याध्यक्ष उमेश अनाके, कोषाध्यक्ष गजानन गहुकार, सरचिटणीस देवानंद बेले, RT Atram, SS Kumre, BJ Jagtawar, Vasant Lamture, Vikram Bade, Sunil Datar Chaudhari, विभागीय अध्यक्ष नामदेवराव थुल, जिल्हाध्यक्ष आनंद भगत आदी उपस्थित होते, असे सरचिटणीस प्रभाकर सोनडवले यांनी कळविले आहे. National circle news मुख्य संपादक प्रताप गवई.